हातकणंगलेत गौण खनिज संपत्तीची तस्करी, तहसीलदारांनी अर्थपूर्ण कामाच्या व्यापातून लक्ष देण्याची गरज. हातकणंगले परिसरात नैसर्गिक गौण खनिज संपत्तीची दिवसाढवळ्या राजरोसपणे तस्करी सुरू आहे. या गंभीर प्रकाराकडे तहसीलदार कल्पना ढवळे यांनी अर्थपूर्ण कामाच्या व्यापातून थोडा वेळ काढून लक्ष दिलं तर शासनाच्या तिजोरीत काही लाखांचा महसूल जमा होऊ शकतो. परंतु दुपारचा चहा नाश्ता वेळेवर पोहोचत असल्यामुळे कदाचित या प्रकाराकडे कानाडोळा केला असेल, अशी दबक्या आवाजात चर्चा संगम एजन्सीच्या पेट्रोल पंपावर आहे. आता प्रांत अधिकारी मौसमी चौगले बर्डे यांनीच या कामात ॲक्शन घ्यावी अशी माफक अपेक्षा हातकणंगलेकरांची आहे.
दरम्यान या संदर्भात सर्कल अधिकारी अरुण पुजारी आणि तलाठी गौरव कनवाडकर यांच्याकडे चौकशी केली असता तेही या संदर्भात अनभिज्ञ नसल्याचे समोर आले. गेल्या 4 महिन्यापासून हे उत्खनन सुरू असतानाही महसूल यंत्रणा कशी काय दुर्लक्ष करू शकते, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. हातकणंगले तारदाळ रोडच्या रेल्वे भुयारी मार्गाजवळील दक्षिण बाजूला फोंडा माळावर सध्या मोठ्या प्रमाणात मुरुम पोखरला जात आहे. सलग 3 दिवस शासकीय सुट्ट्यांचा मोका साधून ही लूट सुरू आहे. सांगली कोल्हापूर रोडवरील एका बड्या हॉटेलच्या जागेवर हा मुरुम टाकला जात आहे. या संदर्भात तलाठी यांच्याकडे विचारणा केली असता रॉयल्टी भरली आहे असं थातुरमातुर उत्तर देऊन वेळ मारून नेणारा प्रयत्न केला जातोय. परंतु मार्च महिन्यापासून हे उत्खनन सुरू आहे. किती रॉयल्टी भरली, किती मुरुम लंपास केला याचं मोजमापही मंडलाधिकारी अथवा तलाट्याने केलेलं नाही. कदाचित नवीन प्रशासकीय इमारतीतून तशा सूचना त्यांना दिल्या असतील, त्यामुळेच मोजमाप झालं नसावं असं लोक बोलत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, हातकणंगले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.